अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र आंदोलन स्थळावरील मंडप काढू देणार नाही मनोज जरांगे पाटील यांची माहिती गृहमंत्री व्यासपीठ उचलायला सांगतो का तुम्हाला राज्यातली वातावरण दूषित करायची आहेत का संचारबंदी कशामुळे लावली संचारबंदीचा आम्ही आदर केला मंडप कसा काढता ते बघतोच मी अंतरवाली जाणार मंडपाला हात लावून दाखवा तुम्ही दादागिरी करायला लागले आहात मोबाईल पाहून टाका स्टेज काढून टाका स्टेज काढून टाका मला मराठी करणार त्याला घटना कायद्यानं आम्ही उपोषण नाही करायचे कायचे सामोरं नको करायचे गावकऱ्यात व्यासपीठ उचला म्हणजे तिथे व्यासपीठ उचला म्हणजे गृहमंत्री हे सांगतो काय तिकांचे दादा गेले मराठा मग तुम्हाला वातावरण दूषित करायचे का राज्यात त्या दिवशी तुम्हाला दंगलच घडून आणायचं राज्यात मी नाही हो दिलं राज्यात काही हेही गृहमंत्र्याचं त्या दिवशी होत आजही पुन्हा तेच आम्हाला इकडे काढून दिलं उपचार घ्यायला मी इथं मजेशीर सांग सात उपचार घेत बसू समाज संकटात असताना समाज संकटात मी उपचार घेऊ त्यावेळेस उपोषण अधिकाऱ्यांनी काय सांगितलं होतं ना बोलून झालं काहीच नाही तिथं काय कापाकापी झाली का संचारबंदी लावायला कशामुळे संचारबंदी लावली काय कारणे संचारबंदी लावायला लावली तर ठीक काय हरकत नाही तुमच्या आदर करायला आम्ही संचारबंदी पाचच लोक तिथे होते तुम्ही मंडप काढा म्हणजे काढावर कसं मंडप काढता तुम्ही वा रे गृहमंत्री हे मराठीचे नेते साथ देणार त्यांना लोकशाही मार्गाने कोर्टाने सुद्धा मान्य कोर्टाने सुद्धा सांगितलंय हायकोर्टानं लोकशाहीचा अधिकार कोणी त्यांचा मूलभूत हक्क आहे वैयक्तिक अधिकार कोणी हिस्काम नाही घेऊ शकत तरी तुझं काढून टाकणार वाढा कसं काढतात बघतो हे सगळं गृहमंत्र्यांनी सांगितल्या शिवाय दिवस केलं काय करायचं त्यांचं काय बुक आता वाट बघणार म्हणून मी आंतरवाडी जाणार कस का मंडप करता तुम्ही म्हणजे लोक संकट काढतात मी आरम के साथ घेऊ का इकडं चलाय पण का दादागिरी कशामुळे मंडपला हात लावून दाखवा तुम्ही कसं मंडप काढता कसं व्यासपीठ काढता जेल मध्ये आम्ही तुला अटक करायचं अटक कर नाही करायचे अजिबात होत का मराठ्यांना म्हणजे संपल नाही जातीवाद नाही तर काय म्हणतात ना तुम्हाला बोलल्यावर शब्द लागते ना कारभार निभाव लागतो पहिले जर उपोषणला बसले ना तर राजाला दाय होते असा राजा नसतो રાજા લોકશાહી માર્ગાના મારું કરે ઉકટ ફેકિત નસ્યા તમે કસકા ઉકટું ફેકતા બગ કમી પેધડા ધડા નિર્ભીડ માંડણી કરના ખબર લાઈવ